देशात विविध ठिकाणी विमान, हेलिकॉप्टर कोसळणं या दुर्घटनांबाबत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी चिंता व्यक्त केली. सरकारनं अशा घटनांची कारणमीमांसा करण्यासाठी उच्चस्तरीय समिती नेमावी अशी मागणी आठवले यांनी पत्रकार परिषदेत केली.
प्रत्येक विमानाची तांत्रिक तपासणी करूनच त्याच्या उड्डाणासाठी परवानगी द्यावी अशी मागणी रामदास आठवले यांनी केली. रिपब्लिकन पक्षाच्या संघटनात्मक ऐक्यासाठी महाबळेश्वर इथं लवकरच बैठक घेण्यात येणार असून त्यात ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनसारख्या नव्या राजकीय पर्यायाची चर्चा होईल अशी माहिती त्यांनी दिली. सर्व जाती धर्माच्या लोकांचा सहभाग वाढवल्याशिवाय निवडणूक जिंकता येणार नाही असं मत त्यांनी मांडलं. रिपब्लिकन पक्षाला विविध समित्यांमध्ये समावेश मिळावा, DPDCमध्ये 25% हिस्सा मिळावा यासाठी पालकमंत्र्यांशी चर्चा होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पाकव्याप्त काश्मीर भारतात आला तर भारत पाकिस्तान संबंध सुधारतील असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. या दौऱ्यात आठवले यांनी डॉक्टर DY Patil यांची भेट घेतली.